आजच्या या व्हिडिओमध्ये सहा अशा महत्त्वाच्या गोष्टी ज्या तुम्हाला तुमच्या रोजच्या जगण्यात खूप जास्त उपयोगी पडतील. व्हिडिओमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, सर्व काही निश्चित करण्यासारखे नाही, पुढे जात राहा. आयुष्यात आपण ठरवलेली प्रत्येक गोष्ट जशीच्या तशी होते असं नाही. बऱ्याच वेळेस आपण ठरवतो काही गोष्टी आणि होतात दुसऱ्याच गोष्टी, आणि मग मनासारखं झालं नाही म्हणून आपण नाराज होतो, नैराश्येत जातो. पण आपण ही गोष्ट मान्य करत नाही की सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होत नसतात, कारण कुठलीही गोष्ट निश्चित करण्यासारखी नसते. काही गोष्टी अनपेक्षित असतात आणि त्या तशा असलेल्या आपल्यासाठी योग्य असतात. माणसाला त्याचा मृत्यू माहीत नसतो, म्हणूनच तो आनंदाने जगू शकतो. माणसाला आपल्या मृत्यूची तारीख माहीत झाली तर माणूस प्रत्येक क्षण दुःखात घालवेल. अगदी त्याचप्रमाणे आयुष्यात काही गोष्टी अनपेक्षितपणे घडतात आणि त्या तशा घडू द्याव्यात. आपल्या मनासारखं झालं नाही म्हणून दुःख करत बसू नये, पुढे निघून जावं. आपल्याला हव्या त्या गोष्टीसाठी मेहनत करणं, कष्ट घेणं इतकंच आपल्या हातात आहे आणि आपल्या मेहनतीनुसार आपल्याला त्याचं योग्य ते फळ मिळतही असतं. पण छोट्या छोट्या काही गोष्टी असतात ज्या निसटून जातात आणि त्या छोट्या गोष्टींसाठी आपण दुःख करत बसू नये, आपला वेळ थांबवून ठेवू नये, आयुष्यात पुढे जात राहावं. नंबर दोन, शांत लोक खरं तर योग्य लोकांभोवती बोलतात, बोलके असतात. बहुतेक वेळा शांत असणाऱ्या व्यक्तीबद्दल कधीकधी आपले गैरसमज होतात. समोरची व्यक्ती खूप शांत आहे, बोलत नाही किंवा खूप कमी बोलते असा आपला समज असतो. पण कधीकधी शांत असणारे व्यक्ती हे काही लोकांसोबत खूप मोकळे आणि बोलके वागताना आपल्याला दिसतात. मग असं का होतं? एरवी शांत असणारा व्यक्ती अचानक एखाद्या व्यक्तीसोबत मोकळेपणाने कसं बोलू शकते? कारण अशी व्यक्ती योग्य व्यक्तीच्या शोधात असते. बऱ्याच लोकांचा स्वभाव असतो, ते नको तिथे आपले विचार मांडतही नाहीत आणि नको त्या लोकांना डोकं लावत नाही, त्यांच्याशी वाद घालत बसत नाही. त्याऐवजी ते शांत राहणं पसंत करतात आणि योग्य अशाच व्यक्तीसमोर बोलके होतात, मोकळेपणाने व्यक्त होतात. म्हणून आपल्याला शांत वाटणारी व्यक्ती ही मुळातच शांत आहे का किंवा आपण त्या व्यक्तीच्या बोलण्याच्या योग्यतेचे नाही हे तपासून पाहावं. नंबर तीन, काही निरोप हे तुम्हाला मुक्त करण्यासाठी असतात.
आयुष्यात बरीचशी नाती अशी असतात ज्यामध्ये आपण अडकून असतो, आपला जीव गुंतलेला असतो, आपल्याला ती सोडवत नाहीत, पण तीच नाती तुटणं किंवा त्यांना निरोप देणं हे आपल्यासाठी मोकळं झाल्यासारखं असतं. आयुष्यात अशा काही व्यक्ती असतात ज्या व्यक्तींमध्ये भावनिकरित्या आपण अडकून असतो, पण समोरची व्यक्ती कदाचित नसेलही आणि अशा वेळेस आपल्याला मानसिक त्रास होतो आणि ती व्यक्ती आपल्या आयुष्यात आहे तोपर्यंत तो होतच असतो. म्हणून अशा वेळेस समोरच्या व्यक्तीचे निरोप घेणं हे आपल्यासाठी मोकळं होणं असतं. म्हणून आयुष्यात काही व्यक्तींचे, काही नात्यांचे निरोप हे आपल्यासाठी आवश्यक असतात. ते आपल्याला मानसिक त्रासातून, बंधनातून मोकळे करणारे असतात. प्रत्येक व्यक्तीच्या जाण्याने किंवा नातं तुटण्याने दुःख करत बसण्याची काहीही गरज नाही. त्या व्यक्तीमध्ये किंवा त्या नात्यांमध्ये आपल्या इतका समोरचा व्यक्ती अडकून होता का, त्यालाही तेवढी गरज होती का, आणि ती गरज नसेल तर तो व्यक्ती गेलेला केव्हाही चांगला, हा विचार एकदा तुम्ही करायला हवा. या विचाराने तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी सोप्या होतात आणि तुम्ही मोकळे होतात. नंबर चार, जर ते तुमच्या ऊर्जेला पात्र नसतील तर प्रतिसाद देऊ नका. आपण प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी वेळ देत असतो, पण समोरची व्यक्ती आपल्या वेळेसाठी, आपल्या ऊर्जेसाठी पात्र नसेल तर अशा व्यक्तीमध्ये आपला वेळ वाया घालवू नका आणि अशा व्यक्तीला कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद देऊ नका. आयुष्यात बरेच रिकामटेकडे लोक येतात ज्यांच्यासाठी आपण खूप काही करतो, पण त्यांना त्याची किंमत नसते, व्हॅल्यू नसते. ते आपल्याला गृहीत धरतात आणि अशा लोकांसाठी आपण खूप काही करत असतो, अगदी जीव तोडून करतो आणि काही काळ गेल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की समोरचा व्यक्ती त्याला आपल्या कुठल्याही कामाची किंवा आपण केलेल्या गोष्टींची कदर नाही. त्यावेळेस आपल्याला मानसिक त्रास होतो, आपण खचतो. या सगळ्या गोष्टी होऊ द्यायच्या नसतील तर सुरुवातीलाच आपण माणूस ओळखायला हवा. समोरचा व्यक्ती आपल्या वेळेसाठी आणि आपण त्याच्यासाठी करत असलेल्या कामासाठी पात्र आहे की नाही, त्याची तेवढी पात्रता असेल तर आपण त्यासाठी काही गोष्टी करायला हरकत नाही. पण समोरचा व्यक्ती कृतघ्न असेल तर अशा वेळेस तुम्ही त्याच्यासाठी घेतलेले कष्ट आणि दिलेला वेळ हा वाया जातो. म्हणून कुठल्याही व्यक्तीसाठी काहीही करताना समोरचा व्यक्ती कसा आहे हे आपल्याला ओळखता यायला हवं. नंबर पाच, जेव्हा तुम्ही चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतात तेव्हा चांगल्या गोष्टी अधिक चांगल्या होतात.
खरं आहे हे, कारण आपल्या आजूबाजूला होत असलेल्या चांगल्या वाईट म्हणजेच सकारात्मक आणि नकारात्मक गोष्टींचा आपल्यावर प्रभाव पडत असतो, आपल्या मनावर त्याचा परिणाम होत असतो. जसे की एखादी चांगली गोष्ट घडली, आनंदाची गोष्ट असेल तर आपण मनाने उत्साही असतो, नवीन काही करण्यासाठी आपल्याला उमेद येते, उत्साह येतो. अगदी त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूला काही नकारात्मक गोष्टी झाल्या किंवा वाईट घडलं तर आपण दुःखी होतो, आपलं मन नाराज होतं आणि आपण कुठल्याच कामात लक्ष देत नाही, आपलं लक्ष लागत नाही, आपण काहीही करत नाही, हतबल होतो. याच नियमाप्रमाणे जर तुम्ही आपल्या आजूबाजूला होत असलेल्या चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं तर आपल्या आयुष्यात आणखी चांगल्या गोष्टी घडत राहतात आणि आपल्या आजूबाजूच्या नकारात्मक गोष्टींना आपण धरून बसलो तर त्या नकारात्मक गोष्टी सतत आपल्यासोबत राहतात. म्हणून आयुष्यात चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा, आयुष्य आणखी चांगलं आणि आनंदी होईल. नंबर सहा, त्यांनीच निर्माण केलेल्या समस्येत पीडितांसारखे वागणाऱ्या लोकांपासून दूर राहा. बऱ्याच लोकांना सवय असते स्वतःच्या आयुष्यात स्वतःच अडचणी निर्माण करून घेतात, कधी जाणून बुजून तर कधी स्वतःच्या मूर्खपणामुळे. आणि अडचण निर्माण झाली, संकटात असले की असे लोक आपण कसे गरीब बिचारे आहोत, आपल्यावर कसा अन्याय झाला आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. खरं तर त्यांच्या सगळ्या वाईट गोष्टींना किंवा अडचणींना ते स्वतः जबाबदार असतात, त्यामुळे ते पीडित असू शकत नाहीत. पण इतरांसमोर आपण पीडित आहोत असं दाखवतात. असे लोक त्यांच्या स्वतःसाठी तर घातक असतातच, पण आपल्यासाठी देखील घातक असतात. अशा लोकांचा आपल्या आयुष्यातील वावर हा आपल्याला देखील अडचणीत टाकू शकतो, आपल्यासमोर देखील समस्या निर्माण करू शकतो. म्हणून अशा लोकांपासून कायम दूर राहायला हवं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.